क्षत्रिय आहे आणि क्षत्रिय पुरुष युद्ध करण्याकरता निघालाय, रणांगणामध्ये आहे. आणि रणांगणामध्ये आता घरातून तो येताना सांगून आलोय, मी आलो, जगलो तर तुमचा, जगलो तर तुमचा. सीमेवरती गेलेले लोक, सैनिक झालेले लोक, जे देशाची सेवा करण्याकरता गेले ना, त्यांनी देहाचा विचार सोडलाय, देहाचा विचार सोडलाय. देशाचं रक्षण करता करता माझा देह जाईल, त्या देहाला जपलं पाहिजे असा कधी सैनिक विचार करीत नाही आणि तो करतो तो त्याच्यामध्ये भरती होत नाही. कारण देशाचं रक्षण करायचं आहे आणि देशाचं रक्षण करण्याकरता समोरच्या माणसाने झाडलेल्या गोळ्या छातीत आनंदाने स्वीकारायला लागतात, पळून जाऊन चालत नाही, पळून जाऊन चालत नाही. म्हणून जो देशाची सेवा करण्याकरता गेलेला आहे ना, तो कधीही देहाचा विचार करत नाही.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.